सांगली शहर काँग्रेस व काँग्रेस सेवा दलाने लोकराजांना जयंतीनिमित्त अभिवादन करून सामाजिक न्याय दिन केला साजरा. शिवाजी महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले यांची समता व मानवतावादी संस्कृती महाराष्ट्रात मजबूत करायचे महान कार्य लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केले. गुलाबराव पाटील यांच्या घरातील सदाशिवराव पाटील बेनाडीकर यांच्या शास्त्र जगद्गुरू पदावर नेमून महाराष्ट्राचे शास्त्र तेज व मराठी बाणा काय असतो हे त्यांनी प्रतिगामी विचारांच्या जीर्ण परंपरेला दाखवून दिले. शिक्षण, शेती, महिला उन्नती, कुस्ती, जलसिंचन, आरक्षण, वंचितांचा विकास इत्यादी क्षेत्रातील त्यांचे कार्य अद्भुत स्वरूपाचे आहे. लोकराजांच्या दूरदृष्टीमुळे राधानगरी धरणाची उभारणी होऊन शेतकऱ्यांच्या प्रगतीचा महामार्ग तयार झाला. परंतु दुर्दैवाने आज महामार्गाच्या नावाखाली शेतकऱ्यांना देशोधडीला लावले जाते. म्हणून आज महाराष्ट्राला शाहू महाराजांची खरी गरज आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या शिक्षक विभागाचे राज्य कार्यकारी अध्यक्ष प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी केले. सांगली शहर जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या वतीने आज पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस भवन सांगलीमध्ये आयोजित छत्रपती शाहू महाराज जयंती सामाजिक न्याय दिन कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष अजित ढोले होते. छत्रपती शाहू महाराजांच्या शैक्षणिक कार्याने वसतिगृहात राहून गोरगरिबांची मुलं शिकली. महिलांचा विशेष करून आरक्षण व विधवा महिलांच्या पुनर्वसनासाठी त्यांनी भरीव कामगिरी केली, असे अजित ढोले म्हणाले. स्वागत व प्रास्ताविक करताना मौलाली वंटमुरे यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या समतावादी कार्यावर प्रकाश टाकताना सर्वधर्मीय जनतेला त्यांनी आईच्या वात्सल्याने कवटाळले व त्यांचे शोषण थांबवले, असा लोकराजा म्हणजे शाहू राजे होते. अनिल मोहिते यांनी शाहू महाराजांच्या चौफेर कार्याचा परिचय देताना भारतीय घटनेतील मूल्यांची प्रेरणा आणि समतादूत म्हणजे लोकराजा असे सांगितले. यावेळी पैगंबर शेख, विठ्ठलराव काळे, सुनील भिसे, अरुण गवंडी, शमशाद नायकवडी, मीना शिंदे, गणेश वाघमारे, योगेश पाटील, विश्वास यादव, अपंग सेलचे सुरेश गायकवाड, प्रकाश माने, रमजान संधी व सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटी सेवा दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.